सांग ना किती काय पिलाय? ओ पाहिलीस का दोडक्यावाली बाई? माझा नवरा ना पूर्ण वाया गेला व बाई, पूर्ण वाया गेला. आता कोठे जाऊ व बाई मी, कोठे जाऊ, कोणाकडे जाऊ मी? सांग ना व बाई, या पूर्ण नवरा वाया गेला व बाई.
जाना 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 त्या तबल्यावाल्याच्या घरी जाना बाई.
त्या तबल्यावाल्याच्या घरी जा म्हणजे तुला काय लाज शरम आहे का नाही?
तर मग कोणाच्या घरी जाऊ म्हणतेस तर का म्हणून तर?
तुला शरम तरी लागते? कोणाच्या घरी जाऊ म्हणल्यावर का लोकांच्या घरी जाऊ का मी?
अबे हे बापा माझी शरम काढते बे. अहो नवरा हो मी तुझ्या, चांगली बोल.
नवरा बाय वो मंगला बाई, हा बेवडा माझा नवरा, डुम डुम डुबा दारू में डुबा तर नवरा झाला उभा.
कायच्या तर डुम डुम डुबा म्हणते बे, नवरा झाला उभा म्हणते हे. गंगे चांगली बोल.
काय बोलत जा आता बेचारा?
आग्या बेताल म्हणते बे हे. हे चांगली बोल. माहित आहे ना कशी आहेस तर तू? मी नाही त्यातली ना खिल्ली लावी आतली.
हो, मला बी माहित आहे तू कसा आहेस तर, आणि चांगलं माहित आहे. दारू दारू पिल्यावर नाही राहायचून ना. हा बघा मंगल आहे, हा माझ्या घरचा नाव मसण्यातून.
कायच्या तर मसने आहोत म्हणते बे हे. चांगली बोल. सारे मारेन मारेन बुक्की थोडी चेहरा न घेऊन जाईन तुला मला बच्चा घरा.
मारता.
एक नमन गौरा पार्वती. जास्त बोलू नको नमचे, मारीन चेप कोण टाके.
लग्नाच्या पहिल्या मस्त राहत होता ना दारू पे ना लग्न झाल्यावर पाय ना हा असा बेवडा निघाला हो बाय.
अहो, आता रडतेस का आलं?
काय करू? सकाळचे वाजले पाच तर मस्त दारू पेवाले जाते त्या भट्टीत. सांगू का तसा पाना लहान पोराचं मूत तरी पेलं तर चांगले होते.
अहो खरंच
त्याच्यासोबत जगण्यासाठी ते आहे ना शेतामध्ये.
शी गंगली जायचे तू तू अशी बोलते.
सकाळचे वाजले पाच ग बाई, सकाळचे वाजले पाच ग बाई, पाहिजे दारू पेवाले. सकाळचे वाजले पाच ग पाहिजे दारू पेवाले. यानं आणलं व बाई ढोराची मटण खावाले. यानं आणलं व बाई ढोराची मटण खावाले. सकाळचे वाजले पाच ग पाहिजे.
सकाळचे वाजले पाच का पाहिजे दारू पेवाले, सकाळचे वाजले पाच का पाहिजे दारू पेवाले. नयानं आणलं व बाई ढोराची मटण खावाले, यानं आणलं व ढोराची मटण खावाले.
सकाळचे वाजले पाचक पाहिजे, सकाळचे वाजले पाचक पाहिजे, इले बोंब लावले भाऊ, इले बोंब लावले. बघा धावते गा धावते जोड्याना माले मारावले, धावते गा धावते जोड्याना माले मारावले. बाहेर तमाशे घरात गाणे, नाकात आणला दम भाऊ, नाकात आणला दम. कान बुक्की मारीन लचकवून, तुझ्या मारीन लचकवून. आरा दुरा नाही पायाना पाहिजे, आरा दुरा नाही पायाना पाहिजे, इले बोंब लावले भाऊ शिवा देवाले. बघा धावते गा धावते जोड्याने मुले मारावले.
अरे तर मारतेस तर मारतेस, कोणत्या जागी काल मारतेस? आताच मागच्या वर्षी लग्न झालं, अजून काय हो आलं चायना कोठी मारतेस. ये इकडे ये, अशी जवळ बरं ये ना, ये म्हणतो तर ये. जाऊ दे ना गंगे, आता का करतेस? नाही पे आजपासून दारू
खरंच
एखाद दिवस पितो,
एक दिवस नाही पूर्ण सोडायची
पूर्ण नाही सोडू, एखाद दिवस पेन नाही का?
नाही, पेवाचेच नाही, हात नाही लावायचे.
थो एक थोडीशी नाही का? गुडभर.
चोंगल मिट्टू मामांचा विजय असो, विजय असो, विजय असो. चोंगल मिट्टू मामांचा विजय असो, विजय असो.
अबे मी आहे चोंगल मिट्टू, मला म्हणा चोंगल मिट्टू. तुम्हाला माहित आहे ना मागच्या वर्षीचा चोंगल मिट्टू? हा जोरानं म्हणा चोंगल मिट्टू.
चोंगल मिट्टू, चोंगल मिट्टू, चोंगल मिट्टू मामा.
हा आणि कोणाच्या काय कामा असतील तर मला सांगा, मी सगळ्याच्या कामा बरोबर करतो. का भाषा? नमस्कार भाषा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार चोंगल मिट्टू मामा.
हा नमस्कार भाषा. पण भाषा मी का म्हणतो का, हा असा उभ्या रस्त्यावर काहाला मोकळ बाकड करताय का एकामेकाला? हा असा उभा रस्त्यावर झगडत्या ना, हा तुमचा झगड्याचा आवाज या फोटोच्या दाणीवर येते.
का आता
हा असा तुमचा झगडा हो.
तुला का सांगू आता, ह्या माझ्या गंगीनं हे पण फाडू फाडू बोका पाडून टाकलं.
पहा मामाजी,
मग आता केवढ्याशी हो म्हणतो
अगं आता काय साठी?
पहा मामाजी, त्या श्रीपत पाटलाच्या घरी आमचा लफडा होता.
हो मला माहित आहे, तोही माहित आहे.
मग लग्न झाला. मग लग्न झाल्यावर दोनच महिने चांगले राहिले.
हो का?
हो, ते पहा त्या दारूच्या समोर.
मला एवढाही माहित आहे तुमचा. कोटी भांड घासत होत्या, कोटी झाडत होत्या, कोटी दरा लिपत होत्या, सगळं मला माहित आहे.
दळा लिपल्या म्हणते ना हो.
माझ्या हातात काम नव्हे का?
दोरा लिपणे म्हणजे गावात
त्याच्या तुझा धंदा हा करू लागत होता का नव्हता? मग तू झाडावर गेली तर हा दे म्हणते मी झाडतो, हो का नव्हे?
हो हो.
म्हणून म्हणलो का तुमच्या सगळ्या गोष्टी मला माहित आहे.
पण मामाजी हा माझा नवरा नाही, पुरा भवरा झालाय ना, दारूने पूर्ण बेवडा झालाय. आणि सांगतो काय तुम्हाला, लग्न झाल्यावर दोनच महिने चांगला राहिला.
दोनच महिना
हो, आणि मग बेवडा झाले तर झाले, मी हा प्रपंच चालवण्यासाठी पायात चाळ घालून लावणी करते.
बरोबर आहे. अत मालका तू नाची आपण म्हणतेस
नाचना घोडा बनणार आहे का झाड आहे?
धाडा अशी बोलते का आहे अना धरीच्या मानाला कचो कचो चावलू तर हे मरल का वाचन म्हणतो? हे मरल का वाचन?
गा भाषा असा ताव नको खाऊ, जरा तिचाही विचार कर. हे बिचारी तुझ्या संसारासाठी आपल्या पायात चार बांधून नाचते. असा ताव खाल्लेला होते का भाषा? तुझी कमाई आहे का?
ऐक ना मामाजी काय सांगतात ते.
अरे बाबा, नवऱ्याचं मीठ तर बायकोचं पीठ पाहिजे, तेव्हा हा संसार रूपी गाडा चालते. समजला भाषा?
नवऱ्याचा मीठ राहते ना बायकोचा पीठ राहते का?
बापा तसा राहता का ते मनच आहे.
मला दुसराच काय वाटला.
बापा तसा नाही का भाषा?
पण हा बोलणार तूच
हो का मी
चेहरा दाखव तुझ्या.
हो का
बापा का बोललास गा मामा तू?
का झाला तर का
अगा असा बोललास पुरा काळ झाला. आ घाव केलास गा मामा.
असा का बोलतो भाषा मी?
दंगे इकडे आजपासून थांब.
हा बस
दारू सुटली म्हणजे सुटली. ह्या इकडे ह्या चोंगल मिट्टू मामाची शपथ. अन जर मी का दारू पेलो, जर मी का उद्यापासून दारू पेलो तर हा चोंगल मिट्टू मामा पराड दिशा मरल.
भाषा मलाच बरोबर सांगतेस का का
अगं आता मेलास तर का होते?
बापा?
कोण कोण आहे कोण का तुझ्या ह्या ह्या गावात ह्या जगात ह्या आहे कोण तुझ्या?
माझा माझा ह्या गावात कोण नसा
हा कोण आहे?
सांगू का?
हा
तसा लोकांना माहितच आहे.
का माहित आहे सकणार सांग.
ह्या गावात जेवढं खाली पिली आहे, ज्याच्या नवरा गिवरा नसत
हा
त्या सगळ्या माझ्यात.
हो तू ठेकाच घेतलास नाही का?
बापा म्हणतात
आणि त्याच्या पोराच्या कोण करेल का?
बापा त्या माझ्या तर पोरा माझ्यात
बापा म्हणजे पुऱ्या बावात गावातल्या ज्याच्या बायकायचे नवरा नसत.
सोडले आहेत, कोणी विधवा आहेत.
भलताच बदमाश निघलास गा मामा.
गा तसा नाही का, मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
शाबास शाबास रे मर्दा शाबास. अरे मर्दा तुला या गोष्टीसाठी तुला एक मला पदवी द्यावीशी वाटत आहे.
हम्म
चोंगल मिट्टूच्या वरची पदवी.
पण चोंगल मिट्टूच्या वरची कोणती पदवी आहे का?
बया पदवी काही लहान आहे का काय आपल्याकडे? अगं मेंबर, खासदार, आमदार, नामदार, तुझा सप्प्याच्या वरची पदवी देतो तुला.
मोदीच्या वरची
मोदी का मोदीच्या वरची पदवी देतो तुला.
दे भाषा लवकर सांग, मलाही आता नाही का राहून नाही हो.
गा मामा सांगतो तुला, ते पदवी नव्हे ते महापदवी हो.
सांग ना का
आजपासून आजपासून तू
आजपासून मी
झोला झेंडी.
हे कोणती पदवी हो का?
बया हे पदवी नाही
मी ऐकलो नाही अजवरी.
बया माणसाच्या कुसन बॉल जाऊन विचार.
बोल.
त्याला तीन वर्ष लोक झोला झेंडी म्हणत, काहीच नाही म्हणलं बिचार.
महाराज, त्या मोठ्या
अगं झोला ना झेंडे.
का म्हणते?
हा बाबू मोठी पदवी आहे.
भू मोठे.
भो मोठे.
भाषा मजाक नाही करा आता भाषा. मग आता तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणा. मला मला झोला झेंडी, मी आहे झोला झेंडी. आता पाय भाषा.
झोला झेंडी मामाचा.
आता मला मोठा ताव आला. आता पाय मी पटापट कसं कामा करतो त्या गावातला.
आता बिलकुल कामाकार.
पण
मामा आता तू झोला झेंडी आलास.
हो.
गंगे ह्या येती भुजल्या मच्छी आणलो. आता घरी जाऊ आणि यायच्या ठुस ठुस आपण खाऊन रसा रसा यायला देऊ.
आता गुजल्या बच्च्याच्या ठुसा कोटी राहतात
बया भुजल्या मच्छ्या तुला का वाटलं का?
सगळ्यात.
अगं बकऱ्याच्या वरची भाजी लागते भुजल्या मच्छ्याची, खाऊन दे बाय.
हो
मग का सांगू तुला? भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव. भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. भुजल्या मासऱ्याची कढी मोठी लागते गोडव. गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव.
शिवनी बांच्या तळ्यावरी दोघं बी संगतीन जाऊ, झिंक्यामंदी पडल्या किती सरांग्या पाहून येऊ. शिवनी बांच्या तळ्यावरी दोघं बी संगतीन जाऊ, झिंक्यामंदी पडल्या किती सरांग्या मोजून येऊ. कशी मच्छी मी भाजतो तू वट्यात भरव, कशी मच्छी मी भाजतो तू वट्यात भरव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव. झिंक्यामंदी लवली पाये पोटऱ्या बिलोण्याची जोडी, झिंक्यामंदी लवली पाये पोटऱ्या बिलोण्याची जोडी. झिंक्यामंदी लवली पाये पोटऱ्या बिलोण्याची जोडी, भुरभुशाच्या रस्यामंदी जगाच्या वेगळी गोडी. माझ्या भोकऱ्याले नाही साऱ्या जगाच्या तोडव, माझ्या भोकऱ्याले नाही साऱ्या जगाच्या तोडव, गंगे मसाला सोडव, गंगे मसाला सोडव. चला आता मला आगडेच लोक गंगे आता घरी चल, म्हणजे भूक लागली.
चल भाषा, चल भाषा, चल लवकर चल.